नमस्कार सखींनो, मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. रत्ना अलकामाई देखील त्रिवेणीची नवलाई. मी श्रीराम जागरणानिमित्त एक रामाचे भजन सादर करीत आहे. चैतन्याचा ठेवा राम नाम घ्यावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा. पहा चैतन्याची लीला राम रा राम भोग भोगी, मंगलमय तुझे नाम घेते रे राघवा. भक्तिरसा भक्तिरसाचा ठेवा जपूनी ठेवावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा. गुरु संत तुकाराम, गुरु संत तुकाराम देही राम राम. श्रीराम जय राम जय जय राम. चराचरामध्ये भरला राम तो पहावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा. आळ सद्गुरुशी एक मानुनी प्रमाण, जीवे भावे त्यांनी केले नामाचे साधन. बोले तैसा चाले म्हणूनी सदाशिव दावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा. चैतन्याचा ठेवा राम नाम घ्यावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा, लुटूनी आण्यावा तुम्ही लुटूनी आण्यावा. धन्यवाद.